काय तिथंच बसलेत. ये. गुरांना खायला आणलं काय?
हा मग आता काय करावं गुरांना?
कुट्टी केली काय?
केली ना आता किती केली, घास राहिलाय नाही नटकं मारल्यामुळं.
पुढे ये, पलीकडून ये. तू म्हणल्यामुळे गेलतो आम्ही.
गेलते, आले जाऊन.
अरे तुला सांगतो, हा ते आता काय पैसे लय सांगितलेत, 50,000 रुपये.
लय टाइम केला, लय टाइम केला. हा अगो बाया, कसं असं नशीब तरी दावा घेतय.
आणि म्हणावं असं नाही.
नाही
आणि त्यांचं लय आटी येतात.
का बरं, काय म्हणतात?
ती जिथं हे करणार आहेत ना ॲबॉर्शन, ती आमच्या डोळ्याला पट्टी बांधून नेणार आणि गाडी त्यांची किती जागा फिरवणे माहीत नाही.
हा हा अयो
आणि त्याच्यानंतर ती तिथं येणार आणि डायरेक्ट आणून परत पट्टी बांधून आणून सोडणार. मग ती कळले होतं पोलीस उचलून नेते ना त्यांना. ती ती बी भेट येतं म्हणून तर तसं आहे, त्यांना सिक्युरिटी नको का?
बाबा, मग ही दमदरीन का किती अवघड काम आहे बाबा, कसं करायचं रे?
मग तू तीच म्हणलं, मग आता तुम्ही तर म्हणता मुलगी तर राहिली, मग काय करायचं आता?
काय बाया म्हणलं होतं देवाला हात जोडून राहा, आपल्याला जे पाहिजे तीच पाहिजे, देवाला मानायचं तर हे काय कार ह्याच्या नशिबात.
मोकराम खर्च करायचा आता बिनमोकार.
हा ना, काय आले नशिबाला कोणा ठेव.
आता कुठून करायचे एवढे पैसे?
नाही पैशाचं करावं लागेल, पण ती आत्ताच केलं तर परत ती जर वाढलं ना तर ती ऑपरेशन टाकेन तीन लय राडा होईल.
अगो हा
मग काय करायचं आहे आता?
अगं ते म्हणतात बाया कवळ असल्यावर करावं लागतं खाली, नाही तर निबार झालं ते काय ते म्हणतो तसं व्हायचं सिजरचा कार.
एखादी गाय ऐकू का कालवड फेलवड, आता कुठून आणू मी लगेच ते एवढे पैसे?
लय रे अवघड होतं एक बाबा. मग आता काय करतो, पैसा पाणी नाही म्हणल्या ना काय एखादा कालावधी तर पैशाची दार लागते.
चल घरात चल, तुला दाखवतो मी कसं आहे ती, त्याचे ती फोटो आणि तीन आहेत माझ्याकडं.
काय बर बर चल.
हा ती लय
डोळं बांधून म्हणले अवघडच आहे बाबा, नेमकं काय करतात आणि काय कळण का आपल्याला, कुठं नेलं आलं आपलं मनुष्य तर.
आता ती आम्हा एवढं जर कुणाला बी असेल तर कळल की, तिला विचार की कसं काय म्हणलेत.
हा आणि तो दर्शन कदम कसं डोळं दाखवून बांधून न्यायचं म्हणल्यावर. हा
अहो पण मी काय म्हणते, राहूनच दिलं असतं.
आणि काय करायचं कवर या वारमाय सांभाळायच्या. काय बाय आमच्या नशिबाला तरी आले, राहून दिला असतं तर. तुला म्हणलं होतं चांगला ऐक जरा पाहिल्यानीच.
उपास तपास सगळं केलंय तिने.
अहो पण ते माझ्या मनावर थोडी आहे आता.
मग देवाला हात जोड्या किती का जागा फुटा फुटा देव उभा आहे, जे लागतं तीच मागितल्यावर देव देतो. तुम्हाला ऐकायचं नाही, रगीलपणा करायचा, रगीलच्या जोरावर चालायचं.
ये
झालं का पुसायचं?
हा झालं, थोडं राहील.
काय दोडा काय नशिबाला आणले हा. पण आता ये सांग ते तुला ते एवढं ऐक, माणसाला कोणाला वबाट नको करू, तुझ्या मायराला ह्यांना म्हणून बोलू नको. आपल्याला जी पाहिजे तीच देवाला मागून घ्यायचं. आता हे म्हणायचंच नाही राहिले म्हणून.
अहो पण मला वाटत होतं की ठेवावं म्हणून.
कशाला वंशाला दिवा लागायसाठी मुलगा राहून दे ना, कशाला मकरम झंझट करून घेते? हा सोपं आहे का ती बी?
काय म्हणतात वहिनी आई?
राहून द्यायचं.
कशाला राहून द्यायचं वहिनी?
अहो पण मग काय झालं मुलगा आणि मुलगी?
अहो, मुलगा आणि मुलगी म्हणजे आम्हाला भाचा पाहिजे, मुलगा वंशाला दिवा पाहिजे. लोक काय म्हणतील, कवर मुली होऊ द्यायच्या, मुलगी नको. तुम्ही प्रयत्न करायचे ना, देवाधर्माचं बघायचं. आई सांगते ना तुम्हाला, तुम्ही ऐकायचं की.
तर असं माझ्या हातात थोडी असतं ती.
अगं पण आता
आता नाही तुमच्या हातात, पण मग तुम्ही म्हणजे देवधर्म करा ना, मग आम्ही सांगतोय काय.
कोण म्हणतं हातात नाही? पहिलं नव्हतं, आता हातात आहे. ज्याच्या त्याच्यात पुस्तकात वाचून बघ, नुसतं टीव्हीवर असं बघायचं नाही, फोन घेऊन बघायचं नाही, वाचून बघ गात्यात काय आहे ती. जी आपण पाळलं पत्ते पाळलं ना, ऐकलं ना दोन शब्द तरी आपल्या मनाला वाटन तीच आपल्या नशिबात भेटतं. जी फळ लागतं तीच भेटतं.
मग आम्हाला मुलगाच पाहिजे.
हा एवढी तुझी शाळा शिकून मेहनत लोक झालं काय?
अहो पण मग
अजिबात म्हणू बोलू नको कुणाला, राहिले म्हणून सुद्धा म्हणायचं नाही. आणि हा
हा कालवा नका करू कुठं, जाऊ दे मरू दे, ॲबॉर्शन करून टाका.
अहो पण मला वाटतं ठेवावं म्हणून. अहो एवढं काय त्याच्यात, मी पण मुलगीच आहे ना.
कवर पण किती आता झाल्या, एक झाली, दोन झाली, दोन चार पुरी झाल्या, बा झाल्या.
बाद झालं ना आता, कवर सगळं पुरींचाच बाजार करून ठेवायचा.
अहो पण तुम्ही पण एक मुलगीच आहे ना. आणि का हो ताई, तुम्ही पण एक मुलगीच आहे.
अहो वहिनी मुलगीच आहे, पण आपल्या घरात दोन आहेत, मुलगा नको का आपल्याला? घरदार कोण सांभाळायचं?
अगं तसं तसं कसं ग तू थोडं पण ऐकत कशी नाही ग? वंशात दिवा लागाय राहून देऊ म्हणते तर तो काची करते ग? माझं सांगितलेलं ऐकायचं नसलं एकच थोबाडीत देईन ठेवून.
अहो मग बाद झालं, दोनच मुली बाद झाल्या मला, नको दुसरं काही मुलगा मुलगी.
आणि एवढी एष्टी पाणी दुनियादारी वाड हुड हायला सारधी नातासाठी करावं लागत यात. वंशाला दिवा लागाय पाणी पाजाय पाहिजे न ह्याला कोण करायचं?
कोणासाठी ठेवलंय मग कमवून एवढं?
अहो मुली आहे की मग.
मुली मग ते उचलल्या पाहुणे आल्या,
अहो त्या जाणार, लग्न झाल्यावर जाणार. तुम्ही कशा आले इकडं, तशा ते जाणार. मग दादाने एवढं कशाला कमवून ठेवलंय? आईने त्यांनी काय करून ठेवलंय एवढं मोठं, कोणासाठी केलंय?
एवढं होऊन म्हणते आणि बघा ना त्यांच्या वंशाला दिवा नाही लागला, एवढं कमून करून काय फायदा आहे?
अहो तुम्ही लोकांचा पण विचार करा ना, काय बोलतेत.
अहो, तुम्ही जेवढं जसं म्हणताय वंशाचा दिवा वंशाचा दिवा, तसं मुलगी पण एक पंती असते अहो.
हा
अहो पण ती वहिनी मान्य आहे, पण दिवा तर लागतोच ना, पण ती पण मान्य आहे.
अगं ते उचलली पाहुणे आली घर जावाय, मग त्यो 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 खेळ काय सोपा राहतो का? त्याचा काय फायदा आहे? जी लागतं तीच पाहिजेत. तू ऐक, कुणाला म्हणायचं नाही, बोलायचं नाही, राहिलं सुद्धा म्हणायचं नाही आणि काय नाही. मी चालले ती जीच माझं जा, माझं फळ ऐकायचं असेल तसंच करायचं आणि परत तीच फळ पाहिजे म्हणायचं देवाला. मी जातली, मी तुझ्या डोक्याला डोकं लावायसारखा काम नाही. तू एक शब्दात ऐकत नाही म्हणल्या पोरगी आहे काय? हा स्वतःच कडेला कडेला नेती.
त्याच्यामुळेच म्हणलं होतं एवढं शिकलेली करू नको म्हणून.
रिपोर्ट बघताय का?
का रे?
अहो मला तुम्हाला काही बोलायचं होतं. हे बघा ना, सगळेच मला त्रास द्यायला लागलेत आता. मला वाटतं तुम्ही तरी समजून घेतलं पाहिजे.
काय झालं?
अहो मला नाही वाटत की आपलं बाळ पाडून टाकावं म्हणून. अहो तो पण छोटासा जीव आहे, त्याला पण त्रास होईलच ना. आणि आपण त्याला मारून टाकून आपल्या हाताने का पाप करायचं? मला नको वाटतं हे. आणि काय झालं, हाय दोन मुली, तिसरी मुलगी तर अहो त्याने काय होईल, आपण पाडून टाकलं तर मला पण त्रास होईल, माझ्या जीवाला धोका होईल आणि ते बाळ पण पडून जाईल. आणि ते बाळ किती की एक छोटासा जीव आहे अहो तो. मला नाही वाटत का आपण पाप करावं म्हणून. माझं तर कोणी ऐकूनच घेत नाहीये.
काय 10-5 टाके पडले मग काय बिघडते रे तुला?
अहो ते टाके पडल्यावर अजून त्रास होईल. आणि जर चुकून चुकून जर पिशीला काही जर त्रास झाला तर मग मला परत बाळ पण नाही व्हायचं.
तू असलं काय बोलू नको ना. काय डॉक्टरकडे जातोय का आपण, कुठं जातोय? ते कुठंतरी साईडला नेते तर आणि तिकडं तिकडं करते का आपले डोळे बांधून येणार आहे, आपल्याला सांगितलंय ना आजकाल ती लिगल नाही. मग तू एक समजून घे, नाही तर मग येतो डोकं खाऊ नका. आता ही सगळं कशासाठी? आई म्हणते ती चुकीचं आहे का?
अहो पण मुली आहे ना आपल्या.
मुले आहे पण शेवटी वाटतं ना तुला मुलगा आहे की विचारते, तर लग्न व्हायच्या आधी म्हणते कोणी आहे का? तू त्या गेले ना त्यातून, एक तर 5 वर्ष होत नव्हतं, 2 वर्ष, आणि मग झालं राहिलं तर परत झाल्यास मग नाही. आपण दुसऱ्या वेळेस चेक करायला पाहिजे होतं. पहिली गोष्ट आपलं तिथंच चुकलं, आपण 2 होऊन दिल्या, म्हणलं दुसऱ्या वेळेस तरी पोरगं राहीन म्हणून. हा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे तू जास्त डोकं चालू नको स्वतःच तुझं.
अहो पण मग
होईन त्रास, माहित 15 दिवस घरात बसून राहा, घराच्या बाहेर तुला कुठं जायला लागतं रे? हा
मला म्हणायचं आपण कशाला उगाच भेदभाव करायचा मुलगा आणि मुलगीमध्ये.
मग घर जावाय करून हिंदी त्याच्याही करायचं का? उद्या तेव सांभाळीने कशाहून? दोन्ही पुरींचे घर जावाय करायचं की सगळं करायचं? यासाठी काम करतोय का? यासाठी आपण हे केलंय का? हा भेटले तर आपल्याला पैसे ह्याचे कॅनलचे आणि त्याचे, मग आता काय असेच उडून टाकू का मी? जाऊ दे, 5-50 हजार गेले मग काय बिघडते? ही घर आणि ते त्याच्या जेव्हा झालेलं आहे हो. पण मन नको कोणाला रडायचं धुपायचं बंद करत असलं. निघ, उद्या उद्या परवा सोय करतो मी जायची.
वहिनी, हो वहिनी, नितीन भाऊ आहे का घरी? काय नाही, ते ट्रॅक्टर लागत होता थोडा त्याचा, त्यामुळं. <laughs>
हो आहे घरी ते.
तुमचं काय बरं चाललंय का?
हो बरे.
ते वहिनी, का हो चेहरा एवढा पडलाय?
काही नाही.
काय भांडण बिंडण केलं काय नितीन बरोबर?
नाही हो, असं काही नाही.
मग काय झालं?
काहीच नाही.
नाही हे बघा, काय किरकोळ असेल ना तुमचं घरातलं तर जाऊ द्या, मी काय एवढं मनावर नाही घेणार. पण काय मोठं प्रकरण नाही ना काय?
नाही हो, असं काही नाही.
वहिनी काय झालं ते तरी सांगा. काय नितीन पण मला जरा 2-3 दिवस झालं बेचैनच दिसतोय, आणि तुम्ही पण असं घरात काय वातावरण बिघडलंय का तुमच्या?
नाही, काहीच नाही झालेलं.
हे बघा वहिनी, तुम्हाला वहिनी जरी म्हणत असलो ना, तुमच्या मोठ्या भावासारखं आहे मी, आणि तुमच्या घरी येणं जाणं आहे, लहानचं मोठं एकत्र झालो नितीन आणि मी. काय असेल ते स्पष्ट सांगा बरं. काय छोट्या मोठ्या गैरसमजानी आहे ना दुरावा वाढत जातोय बघा माणसातला.
अहो भाऊजी, मला 2 मुली आणि आता मी प्रेग्नेंट आहे. तिसरा महिना चालू आहे मला. आणि आता आम्ही चेकअपला गेलं तर परत मुलगीच आहे. आणि ते यांना सांगितलं तर ते नाही ठेवायचं बोलते, तर मग ते अबोर्शन करून टाक. मला नाही करायचं अबोर्शन.
अहो पण चेकअपला नेलंच कशाला त्यांनी तुम्हाला? तुम्हाला माहिती नाही का चेकअप करणं सुद्धा गुन्हा आहे?
अहो हाय गुन्हा, पण त्यांचं एकच हट्ट चालू आहे का मुलगाच पाहिजे, मुलगाच पाहिजे. आता मला सांगा, ते माझ्या हातात आहे का काही?
काय बोलायचं आता वहिनी, अडाणी माणसं येड्यावानी करायला लागली तर जमते, पण शिकलेल्यांनी बी असं वागायचं का?
अहो अहो मी त्यांना लय समजून सांगितलं, पण ते नाही ऐकत हो माझं काहीच. मला तो दुसरंच करताय आणि ते पाडून टाकायचं बोलताय, अबोर्शन करून टाक म्हणते.
अहो पण नितीनची बहीण आहे, तुम्ही तिला समजून सांगा, ती बोलन नितीनशी.
अहो ते सगळे सारखेच आहे, त्यांनाही समजून सांगितलं. आणि त्या तर एक मुलगी आहे. एका बाईने एका बाईचं दुःख नाही समजायचं तर कोण समजत? पण त्यांना कोणालाच काहीच फरक पडत नाही. त्यांचं एवढंच आहे की फक्त वंशाचा दिवा पाहिजे. आणि मुलींनी काय करायचं हो मग?
असा प्रकार आहे का सगळा? आणि तायडी पण याच्यात सामील आहे का? तिला तरी कळलं पाहिजे. अहो चांगली कॉलेजला जाणारी पोरगी आहे ती, शिकलेली सवारलेली आहे. नितीन पण समाजात वावरतोय. या माणसांनी असं वागलं तर जमन का? हे बघा वहिनी, तुम्ही त्यांना स्पष्ट निर्णय सांगून टाका तुमचा. हे असं जमणार नाही मला. मी सुद्धा एक मुलगी आहे, आई आहे, आई कशी मुलाला मारण?
अहो मी बोलले सगळं काही, ते माझं कोणच ऐकत नाही. त्यांना फक्त मुलगाच पाहिजे बस, बाकी कोणच नकोय.
आणि तुमच्या सासूबाई आमच्या काकींच्या कानावर घातले का तुम्ही?
हो त्यांना पण माहिती सगळं, त्या पण तेच बोलताय, तुझ्या हातात होतं, तू करायला पाहिजे होतं. खरं तर पहिलंच चुकलं म्हणे, पहिली मुलगी झाली आणि दुसऱ्यांदी चेक करायला पाहिजे होतं, पण दुसऱ्यांदी नाही चेक केलं म्हणे, तेव्हाच ती मारून टाकली असती तर बरी झाली असती म्हणे.
वा,
आता ह्या त्या मुलींचं काय चूक आहे हो?
म्हणजे बायांच्याच तोंडून असं निघायला लागलं.
तर तुम्ही तरी काय करता? चला तुम्ही, मी बोलतो नितीन सोबत.
अहो नका जाऊ द्या, कशाला उगाच बोलते.
हे बघा वहिनी, प्रश्न तुमचा नाही आहे फक्त, तुमच्या बाळाचा सुद्धा आहे. आणि एखाद्या जीवाला असं जन्माला यायच्या आधीच मारायचं शोभतं का तुम्हाला तरी? चला तुम्ही गप्पा नका राहू, या गोष्टी आहे ना वेळीतच दुरुस्त केल्या पाहिजेत. चला मी आहे तुमच्याबरोबर.
ठीक आहे, खरंच धन्यवाद भाऊजी.
अहो मी भावासारखा धीर आहे तुमच्याबरोबर, आणि तुम्ही कशाला घाबरताय? चला आपण बोलू या. नितीन, ए नितीन,
का हो, काय झालं?
काय चाललंय?
कशाचं
वहिनी काय म्हणते ती?
कशाचं म्हणा?
कशाचं म्हण म्हणजे? अरे तू बाप होणार आहे ना परत आता,
हा मग
मग काय तू मुलगा नको म्हणतोय होणार आता?
तू सांगितलं का काय? तुला म्हणलं होतं ना सांगू नको कुठं म्हणून.
सगळं सांगितलं वहिनीने मला.
आयो, अय आई बाहेर आहे बरं.
काय झालं?
हिला हिला ते
काय काकी शोभतंय का तुला तरी?
इकडे पुढे ये. आणि ती काय तिने जे नाही करायचं तेच केलं, तिने लगेच ह्यांना सांगितलं. अरे तुला काय असं पोटात राहत नाही का रे?
अहो काय म्हणते, शेरभर अन्न खाल्लं ती पोटात राहते, तुला दोन शब्द सांगितले तुझ्या ध्यानात राहील.
तुला म्हणलं होतं ना आजच झालं आमचं, आत्ता आलोय मगाशी विषय झाला आणि लगेच हिने चालू केलं बोबाटा चालू करायला. म्हणजे तुला करूनच द्यायचं नाही का?
अरे पण तिला का वराडताय तुम्ही सगळे? काय चूक आहे तिची?
चूक काय नाही हो का, आम्हाला दोन मुली आहेत पहिल्या, अजून आता तिसरी नकोय. एक तर दुसऱ्याच वेळेस आम्हाला ते करायचं होतं, जर आता राहिलंय तर कशाला मोकार बोबाटा अजून 2-3 महिन्याचं जे तेवढंच वेळ आहे.
अरे नितीन सहज बोलून जातो का रे तू या गोष्टी? सोपं वाटते तुला हे? अरे मुलगी झाली म्हणजे हिची काय चूक आहे आणि ते होणाऱ्या बाळाची तरी काय चूक आहे? अरे एक जिवंत जीव माराय निघलाय तुम्ही खुशाल. आणि काकी तुला बी पटतं का हे सगळं?
आपण आता मला सांग, ही केलंय कुणासाठी काय ते एखादा नको घरात. आता पुरी जरी असल्या तर घर जावाई करायला सारखं राहिलंय का? ते कुठेतरी जाणार आहे, ते 20-22 वर्ष सांभाळले हो त्यांना, शिक्षण झाले हो त्यांचे.
अरे बाबा तू स्वतः शिकलेला आहे का हुकलेला आहे? माणसं कुठं गेलेत आता आणि तू काय बोलतोय? कुणी सांगितलं तुला की मुलगी तुझं घरदार सांभाळणार नाही? दुसऱ्याच्या घरात तुम्ही मुलगी जेव्हा पाठवता तेव्हा तीच त्यांचं घर चालवती ना, का बाहेर ना आणतो दुसरं कोण? अरे तुझं सुद्धा घर एक मुलगीच चालवण तुझी. फरक काय राहिलाय मुलाच्यात आणि मुलीच्यात? कुठलंही क्षेत्र घे, आज महिला कमी राहिल्यात का? अंतराळात महिला गेली, भारताची राष्ट्रपती महिला आहे आज स्वतः. आणि काय रे, आपल्या देशाने आता एवढी मोठी लढाई केली, त्याचं नेतृत्व कोणी केलं? तर दोन महिलांनीच केलं ना. ते सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही. अरे जी महिला आपला देश सांभाळू शकते ती तुझं घर नाही सांभाळू शकणार का?
काय बाय डोकं दुखी काम केलं, मावशाला दिवा लागन म्हणलं होतं.
काकी तू गप राहा आता. तुझं राहिले कितीक दिवस ग? कशाला असली लुडबुड करती मधी मधी तू? आणि हा तू एवढं देव देव करती, आपल्या देवा धर्मात तरी बाईला किती मोठं स्थान आहे ग. देवीची पूजा करते ना तू, नवरात्रीत देवीचाच उपास धरती ना, मग ती देवी सुद्धा एक बाईच आहे ना. तुमच्या घरात लक्ष्मी चालून येते आणि तुम्ही तिचं असं स्वागत करताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
नाही आता याच्यानंतर नाही आई, ऐक ते त्यांचं म्हणणं आहे खरं आहे ती. मी बी तुला म्हणणार होत पण तुझ्या हट्टापुढं मला बोलता येत नव्हतं. काय असतं पोरगण पोरगी सगळे सारखेच ना.
आणि तुम्हाला एक सांगू का मी,
आम्ही एकामेकाला दोघ उद्या जेवायला बरं वाईट झालं तर कोणी बघायला?
तुम्हाला मुलगीच नको आहे ना, तुम्हाला दोनच मुली ठेवायच्यात ना.
नाही
एक काम करा मग, ही पोटातली नका मारू, आता घरी आहे ना जी जिवंत ती मुलगी आणा बाहेरून मारून टाका तिला.
ए इतका हत्या नाही होणार आमच्याच्यानी,
नाही नाही नाही, तसलं तसलं इतकं असतोयस.
मग ही हत्या का करताय तुम्ही?
आमच्याच्यानी एवढं आकृत होणार नाही. खराब आहे म्हणून डॉक्टरने सांगितलं होतं, तुम्ही काय बी अन्याय करू नका.
खराब आहे कोण म्हणलं तुला? आणि कसलं खराब आहे काय? काही नाही, बाळ एकदम व्यवस्थित आहे. आता खोटी कारणं नको सांगू तुम्हाला.
तेच ना आई, तू आता तरी समजून घे. हा तू सुद्धा एक ही घरात आहे, हिच्या जीवाला जर मला काय झालं तर मी काय बघणार आहे? मी तिथून तीन डोळे बांधून कुठंतरी नेणार होते आणि तिथंच आम्हाला लुटलं फिटलं तर काय करायचं ते? हा आणि जर टाके सक्सेसफुल नाही झाले, ते ऑपरेशन व्यवस्थित नाही झालं तर तिच्या जीवाला बेतन ना ते.
मला तरी काय कळतंय बाबा,
नाही हो सचिन भाऊ, मा चुकलं, परत नाही असं करणार मी, माफ कर मला.
चुकलं बरं आमचं बाबा, आम्हाला काय कळतंय, जाऊन दे.
की तू लय मला हे मनापासून सांगत होती की सचिन भाऊ याच्यानंतर कोणा काढू नका, ह्याच्या ही वेळ आता आम्ही हाय असं सांभाळून तुम्हाला ही बाळ वाढलेलं दिसन.
अरे नितीन, आपल्याला राखी पौर्णिमेला बहीण लागती, लग्न करताना बायको लागती, लग्नात कन्यादान करायला मुलगी लागती, आणि सांभाळायला का रे नको मुलगी? उलट माझा शब्द आहे बघ, ही मुलगीच आहे ना तुझं आयुष्य पुढे आहे ना नाव काढीन बघ, आणि तिला सांभाळ व्यवस्थित बघ.
आणि हिचं नाव नाव ठेवायला सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा बोलवणार मी. ही जन्माला बोला तुम्ही स्वतः असणार तिथं. मला माफ कर एवढ्या वेळेस.
काही नाही, तुम्हाला तुमची चूक कळाली ना, बस मग यातच मी समाधानी.
आणि वहिनी आता झालं ना तुमच्या मनासारखं, चला फर्स्ट क्लास चहा ठेवा मग आम्हाला.
हो.
जा चहा ठेव, चहा कर त्यांना.
बरं ठेव.
या बसा. तुम्ही धाडस केलं म्हणून बरं. मला आईच्या हट्टा पुढं म्हणता येते वंशाला देवा वंशाला देवा, आम्हाला कुठं म्हणता पण येत नव्हतं.
अरे दिवा काय आणि पंथी काय एकच गोष्ट आहे बाबा, एवढं विचार करून नाही जमत आता.
लोकांना ज्यांना होत नाही त्यांचं तर किती अवस्था बेकार आहे, आपल्याला राहिले तर मी कशाला असं करेन असं वाटायला लागलंय मला. लय थोड्या ह्याच्यातून वाचलोय मी आता. काय होतं स्वतःच्या मनाला विचार असतात पण ते असे भरकटल्यामुळे जमत नाही, आणि तुमच्यासारख्या माणसाने डोक्यात घातलं तरच लक्षात येतंय. आणि तुम्ही.
कसं का होईना तुझ्या लक्षात आलं ना तेच लय झालं बघ.